जय मल्हार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, मला ना खूप कमेंट पडले होते. परवा मी गावठी पूजाताई, गावठी पूनमताईकडे गेले होते ना, त्यांचा व्हिडिओ अपलोड केल्यावर मला ना खूप कमेंट पडले की असं पूनमताईला भेटून आल्या, पूजाताईला का नाही भेटलं? पूजाताईचं पण कमेंट पडलं होतं. तर त्यांना पण मला खरंच सांगतो, मनापासून सांगतो, असं माझ्या मनामध्ये असं काही नव्हतं भेदभाव. म्हणजे पूनमताईलाच भेटायचं, पूजाताईला नाही भेटायचं, असं काही नव्हतं माझ्या मनात. मला ना दोघींनाच भेटायचं होतं, गावठी पूजाताई, गावठी पूनमताईला. म्हणजे गावठी पूनमताई तर म्हणा, गावठी पूजाताई तर म्हणा, दोघे जाऊ जाऊ आहेत बरं का. त्यांचे व्हिडिओ छान मस्त असते, ते एक नंबर असते. तर पण मला खूप छान वाटलं त्यांना भेटून वगैरे. पूजाताईसाठी मला कमेंट पडले होते, पूनमताईला भेटलं तर पण पूजाताईला का नाही भेटलं? ती बाई कष्ट आहे, गरीब आहे, त्यांच्यासाठी त्यांना का असं का केलं तुम्ही, भेदभाव का केलं? त्यांना भेटून आणि व्हिडिओ काढून तुमचं गरज संपल्यावर तिला नाही भेटलं का? तसं नव्हतं माझं व्हिडिओ पुरतं काही तेवढं गरज, म्हणजे गरज व्हिडिओ काढायचं होतं. सगळ्यांना इच्छा असतं बरं का, मोठे यूट्यूबरसोबत व्हिडिओ काढणं सगळ्यांचं इच्छा असतं. माझं पण इच्छा होतं त्यांच्याशी व्हिडिओ काढावं त्यांच्यासोबत म्हणून. पण कसं होतं ना, त्या दिवशी ज्या दिवशी मी गेले होते त्यांच्या घरी भेटायला, त्या दिवशी ना खूप वेळ झालतं जायला. आम्ही गेलो होतो रिक्षामध्ये. रिक्षामध्ये जाणे काही सोपी गोष्ट नाही बरं का, तेवढं लांब इथून सोलापूरवरून लोटेवाडी किती होतं, 250 ते 300 किलोमीटर होतं बरं का जाताना फक्त. म्हणून आम्हाला खूप टाईम लागला बरं का त्यांच्या घरी जायला. आम्ही गेलो होतो संध्याकाळी 5, 5:15 वाजलं होतं त्यांच्या घरी जायला आम्हाला. तिथं जाऊन थोडं वेळ बसलं, अर्धा तास पाऊण तास बसलं आणि रिटर्न 6:45ला मला निघायचं होतं, कारण वेळ होत होतं ना, अंधार पडत होतं. त्यांनी थांबा म्हटलं होतं मला, पण कसं आहे ना, पोरांच्या शाळासाठी मला रिटर्न यावं लागलं लवकर, म्हणून त्यांना पूजाताईला भेटायचं झालं नाही. कारण पूनमताई दुसरीकडे होती, दुसऱ्या घरात होती आणि त्या पूजाताई रानात होती, दुसऱ्या रानात. म्हणजे त्यांचं रानमाळ खूप आहे वाटतं, मला तेवढं नाही माहिती. गेलं होतं पण तेवढं सर्व काही विचारायला मला टाईम नाही भेटलं. बसायला अर्धा तास पाऊण तास बसलं होतं मी त्यांच्या घरी, म्हणून मला काही तेवढं टाईम भेटलं नाही त्यांना विचारण्यासारखं काही. म्हणून दोन रानं आहे वाटतं, त्यांनी दुसऱ्या रानामध्ये होते पूजाताई आणि पूनमताई दुसरीकडे होतं, दुसऱ्या रानामध्ये म्हणजे दुसऱ्या घरामध्ये होती. म्हणून त्यांना मी विचारलं पण पूनमताईला, पूजाताईला पण आम्हाला भेटायचं आहे, त्यांनी येऊ शकतात का? त्यांनी म्हटलं लांब आहे ते शेत, आता वेळ पण झालं. त्यांनी थांबा म्हटलं, पण पोरांसाठी आम्ही काही थांबलं नाही बरं का.
तुम्हाला असं मनामध्ये गैरसमज करू नका कोणी. पूनम ताईला भेटून व्हिडिओ काढलं, सर्व काढलं, हिचं गरज संपली, पूजा ताईला भेटली नाही, असं काही नाही. मी असं विचार केला की पूजा ताईचं भेट झालं नाही म्हटलं तर एक दिवस पुन्हा एकदा जायचं पूजा ताईला भेटायला खास त्यांच्यासाठी. त्यावेळेस दोघांचं भेट एकदम घ्यायचं, असा माझा विचार चालू आहे बरं का. तुम्ही असं नका म्हणू की हिचं व्हिडिओ बनवणं गरज संपलं, तिला नाही भेटले, हिला व्हिडिओची गरज होतं, हिच्यासोबत व्हिडिओ काढले पूनमसोबत, असं काही गैरसमज करू नका. कारण मला हे कमेंट पडले होतं व्हिडिओवर बरं का. ते कमेंट ना मलाच वाईट वाटून ते काय केलं, मी कमेंट डिलीट केलं. कारण ते पूनमताई वगैरे व्हिडिओ वगैरे बघितले, कमेंट वगैरे बघितले तर उगीच वेगळं होतं आणि मला पण ते छान नाही वाटलं तसलं तुम्ही भेदभाव केलेलं, म्हणून ते कमेंट डिलीट केले मी. कमीत कमी 5-6 कमेंट तर आले होते मला ते. ते पाप कष्टाळू पूजा, तिला नाही भेटला, फक्त पूनम ताईलाच भेटलं, असं कमेंट पडले होते मला. तुमचं गरज संपलं की झालं का, तिला का नाही भेटलं, असं मला खूप डेंजर कमेंट पडले होते. पण मला पण मनाला खूप वाईट वाटलं बरं का पूजाताई. तुमच्यासाठी मी खास एक दिवस येईन तुम्हाला भेटण्यासाठी. त्या जेव्हा येईल ना मी त्या दिवशी दोघांना एकदमच भेटणार, पूनमताईंना आणि तुम्हाला. म्हणजे तुमचं ना एकमेकांचा व्हिडिओ काढणार मी जवळ, म्हणजे सेपरेट पण नाही. ती पूजाताई सोबत एक व्हिडिओ, असं पूनमताई सोबत एक व्हिडिओ, तसं नाही करणार. आमच्या तिघींच्या एकदमच व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवणार बरं का. माझ्या मनात तसलं काही भेदभाव नव्हतं, तुम्हाला मनापासून सांगते बरं का. असं कोणी काही गैरसमज करू नका आणि कमेंट असं वेगळे वाईटपणा कमेंट करू नका बरं का. तुम्हाला हात जोडून विनंती करते. तर एवढंच सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवत होते. तर चला व्हिडिओ इथंच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मोठे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, बघत जावा. जास्तीत जास्त मोठे व्हिडिओना बघणं, व्ह्यू आणणं खूप गरजेचं आहे मला. तर धन्यवाद. चला बाय, टेक केअर.